नमस्कार रसिक श्रोते हो, कविता आठवणीतील या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. फेब्रुवारी महिना म्हटला की सगळ्यांना वेध लागतं ते प्रेमाच्या सणाची, म्हणजेच व्हॅलेंटाईन डेची. त्याचं औचित्य साधून मी तुमच्यासमोर सादर करते आहे कविवर्य मंगेश पाडगावकर यांनी लिहिलेली एक कविता. कवितेचं नाव आहे मी तिला विचारलं. चला आता ऐकूया कविता मी तिला विचारलं. मी तिला विचारलं, तिनं लाजून होय म्हटलं. मी तिला विचारलं, तिनं लाजून होय म्हटलं. सोनेरी गिरक्या घेत मनात गाणं नाचत सुटलं. तुम्ही म्हणाल यात विशेष काय घडलं? त्यालाच कळेल ज्याचं असं मन जडलं. तुमचं लग्न ठरवून झालं, कोवळेपण हरवून झालं. देणार काय घेणार काय, हुंडा किती बिंडा किती, याचा मान त्याचा पान, सगळा मामला रोख होता, व्यवहार भलता चोख होता. हे सगळं तुम्हाला सांगून तरी कळणार कसं? असलं गाणं तुमच्याकडं वळणार कसं? ते सगळं जाऊ द्या, मला माझं गाणं गाऊ द्या. मी तिला विचारलं, तिनं लाजून होय म्हटलं. सोनेरी गिरक्या घेत मनात गाणं नाचत सुटलं. त्या धुंदीत त्या नशेत प्रत्येक क्षण जागवला. इराणाच्या हॉटेलात चहासोबत मस्का पाव मागवला. तेवढी सुद्धा ऐपत नव्हती, असली चैन झेपत नव्हती. देवच तेव्हा असे वाली, खिशातलं पाकिट खाली. त्या दिवशी रस्त्याने सिंहासारखा होतो हिंडत. पोलीससुद्धा माझ्याकडे आदराने होते बघत. जीव असा तरंगतो तेव्हा भय असणार कुठलं? मी तिला विचारलं, तिने लाजून होय म्हटलं. सोनेरी गिरक्या घेत मनात गाणं नाचत सुटलं. मग एक दिवस चंद्र सूर्य तारे वारे सगळं मनात साठवलं आणि थरथरत्या हातांनी तिला प्रेमपत्र पाठवलं. आधीच माझं अक्षर कापरं, त्या दिवशी अधिकच कापलं. रक्ताचं तर सोडाच राव, हातामधलं पेनसुद्धा होतं तापलं. पत्र पोस्टात टाकलं आणि आठवलं, पाकिटावर तिकीट नव्हतं लावलं. पत्र तिला पोचलं तरी सुद्धा. तुम्हाला सांगतो, पोस्टमन तो प्रेमात पडला असला पाहिजे. माझ्यासारखाच त्याचा सुद्धा कुठेतरी जीव जडला असला पाहिजे.
मनाच्या फांदीवर गुणी पाखरू येऊन बसलं. मी तिला विचारलं, तिनं लाजून होय म्हटलं. सोनेरी गिरक्या घेत मनात गाणं नाचत सुटलं. पुढे मग तिच्याशीच लग्न झालं, मुलं झाली. संगोपन बिंगोपन करून बिरून शिकवली. मी तिच्या प्रेमाखातर नोकरीसुद्धा टिकवली. तसा प्रत्येकजण नेक असतो, फरक मात्र एक असतो. कोणता फरक? मी तिला विचारलं, तिनं लाजून होय म्हटलं. सोनेरी गिरक्या घेत मनात गाणं नाचत सुटलं, मनात गाणं नाचत सुटलं. तुम्हाला कशी वाटली ही कविता जरूर कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला कविता आठवणीतील आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनला जरूर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट मिळतील. धन्यवाद.